आमदार, खासदार कुणी नाही आलं?
कोणी नाही आलं, कोणी.
बोला, बोला, बोला.
झोपडपट्टी म्हणलं ना की त्यांना असं वाटतं की किडे मुंगे आहेत तिथे. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की हे माणसासारखी वागणूक द्या आम्हाला पण. आम्ही पण माणसं आहोत. तुम्ही जनावराला काही त्यांची हानी झाली तर लगेच त्यांना आधार देण्याचे धरता, पण माणसांना कोण देणार मग ते? आज किती 5 दिवस झाले त्यांना अन्न, निवारा, वस्त्र याचं काहीच नाहीये त्यांच्याकडं. मग आम्ही माणसं आहोत का नाही? कोणीच नाही आलं. आम्ही माणसं आहोत का कोण आहे मग? तुम्ही शासन फक्त आमच्याकडे नाही का वोटिंगसाठी येत आहे आणि इतर टायमाला आमची काहीच दखल घेत नाही. आमच्याकडं कसं की आम्ही गरीब असल्यामुळे आम्हाला फक्त अन्न, निवारा, वस्त्र याच्यावरच अवलंबून तुम्ही आम्हाला आधार देताय फक्त.
खरंय, खरंय.
हा? कुठल्या गोष्टीचा आम्हाला वर्षानुवर्ष कुणी येऊ द्या, कसला मुख्यमंत्री येऊ द्या, कोणी कलेक्टर असो, कुणी असो, आम्हाला फक्त एखाद्या पायतन समजतंय का तुम्ही लोक? आमच्या लोकांना का नाही तुम्ही आधार देत कुठल्या गरज? हा? दादांनी आधार, आज पालकमंत्री म्हणून त्यांनी यायला पाहिजे होतं आमच्यापर्यंत. मुख्यमंत्री आहेत, हा? मुख्यमंत्री नाही, कोणी आमची दखल घ्यायला तयार नाही. आज शिंदे साहेब ते फक्त काय बहीणच म्हणतात का? आम्हाला कोणी आधार देणार आहे? बहीण म्हणून लाडक्या बहिणीचा वाऱ्यावर सोडले, काय करणार आम्ही त्या पैशाचं?
वाऱ्यावर सोडल्या.
नाही, नाही.
लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडल्या.
कुठलं जरी शासन आलं तरी आम्हाला किडामुंगी प्रमाणाच्या झोपडपट्टीला आधार देतात ते लोक. आमची दखलच घेतली जात नाही, कुठंच लक्ष देत नाही. आणि दलित वस्तीला तर कधीच नाही. दलित म्हणलं की त्यांना काय वाटतं काय माहिती, एखाद्या कचरा पेटीसारखी वाटते का? आम्ही माणसं नाहीत का? आमच्या आधारावर तुम्ही लोक वरती जाणार, हा? आम्ही तुम्हाला वोटिंग देणार आणि तुम्हीच आम्हाला एखाद्या कचरा प्रमाणे फेकणार. हा? का नाही तुम्ही आमची दखल दिली? आज 5 दिवस झाले, हा? त्यांना का नाही उघड्यावर पडलं? तुम्ही येऊन बघायला पाहिजे. तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही येऊन बघा कसे त्यांच्या घरे झालेले आहेत. उघड्यावर बायका पडतात. आज कोणाची इज्जत गेली केली, एका पिणारे लोक आहेत, एखाद्या बायाची इज्जत लुटली गेली, कोण आहे त्याला जबाबदार?
सगळे तुम्ही रस्त्यावर
रस्त्यावर आहेत आज, रस्त्यावर आहेत आज.
रस्त्यावरच आहे.
तर मला विनंती आहे, मला शासनाला विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे दखल द्या, आमचं बी ऐकून घ्या काहीतरी आमचं पण. आम्ही तळतळ करतो एवढं नाही का. मुख्यमंत्र्यांना आणि दादांना पण विनंती करतो, शिंदे साहेबांना पण विनंती करतो की बायकांचं ऐका जरा, रडतात त्या, कसला आरोप चाललाय तिथं, मुलाबाळांचं सगळं वाटोळं झालंय, आज शिक्षणाचं त्यांचं वाटोळं झालंय, तसेच आधार आहे. आता 15 दिवसांनी पाऊस चालू होईल, काय करणार त्यांनी? आम्हाला आधार हवाय, निवारा हवा आहे, निवारा द्यायला पाहिजे.